आपण हे बघूया की internship करणं का महत्त्वाचं आहे. जनरली स्टुडंटना काय वाटतं की internship का करायची, तर ती माझ्या सिलेबसमध्ये आहे. आता माझ्या सिलेबसमध्ये आहे, मी internship केली नाही किंवा मी प्रोजेक्ट केला नाही तर काय होईल, मला डिग्रीच मिळणार नाही. सो एक कंप्लायन्स म्हणून मी इंटर्नशिपकडे बघतो. किंवा काही मुलं म्हणतात मला थोडे पैसे मिळतील इंटर्नशिपमध्ये. आता तुम्ही इंटर्नशिपकडे जर अशा दृष्टीने बघत असाल तर इंटर्नशिपचा जो काही आवाका आहे तुमच्या करिअरवर त्याचा इतका चांगला परिणाम होऊ शकतो, त्याच्याकडे तुम्ही खरंच दुर्लक्ष करताय. तुम्ही फक्त शॉर्ट टर्म पद्धतीने त्याच्याकडे बघताय. internship का करावी, ती का महत्त्वाची आहे हे समजण्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक नावाडी होता आणि तो लोकांना नदीपलीकडे घेऊन जायचा. जुन्या काळची गोष्ट आहे. एकदा एक IT expert त्या नावाड्याकडे आले आणि त्याला म्हणले मला नदीच्या पलीकडे जायचं आहे. पाऊस पडत होता. नावाडी म्हणला ठीक आहे बसा. मग दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. मग गप्पांमध्ये ऑब्व्हियसली साहजिकच IT एक्सपर्टने विचारलं, काय रे तुझं शिक्षण किती झालं आहे, तुला माहिती आहे का टेक्नॉलॉजी काय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स माहिती आहे का, जगामध्ये धुमाकूळ घातला या टेक्नॉलॉजीने. नावाडी म्हणला अहो सर मला काय माहिती असणार, मी गरीब माणूस आहे, मी नाव चालवून पोट भरतो. मग IT expert त्याला म्हणतात अरे अरे तुझं आयुष्य व्यर्थ गेलं, तुला काहीच माहिती नाही टेक्नॉलॉजीमधलं. आता त्यांच्या गप्पा अशा रंगात आलेल्या असतात. थोडंसं अजून पुढे येतात. पुढे यायला त्यांना असं होतं की पाऊस जोरात चालू असतो, त्यामुळे नदीचं पाणी अचानक वाढतं आणि नाव डगमगायला लागते. आता नाव डगमगायला लागल्यानंतर नावाड्याला सवय असते या एन्व्हायरमेंटची, नावाडी शांत बसून असतो, तो त्याचं काम करत असतो. IT एक्सपर्टला भीती वाटायला लागते आणि त्याला भीती वाटलेली बघून नावाडी विचारतो, अहो सर तुम्ही घाबरलेले दिसताय, तुम्हाला पोहता येतं का? मग IT expert म्हणतो, अरे मी पोहण्यावरती कितीतरी पुस्तकं वाचलेत, कितीतरी यूट्यूब व्हिडिओ बघितलेत, रिसर्च केलाय मी. मग नावाडी असं म्हणतो, अहो सर तुम्ही किती पुस्तकं वाचली, किती सर्च केलाय, किती परीक्षा दिल्या आहेत पोहण्याच्या, ह्याचा काहीच उपयोग नाही. तुम्हाला नदीमध्ये पाण्यात पडल्यावर पोहता येतं का? आणि जर खरंच तुम्हाला पोहता येत नसेल तर तुमचं आयुष्य काय, नुसतं आयुष्य व्यर्थ गेलं नाही, इथे जीव जाण्याची वेळ येईल. गोष्टीचं तात्पर्य काय, तर ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही असता त्या सिच्युएशनमध्ये, त्या एन्व्हायरमेंटमध्ये जे स्किल किंवा जे कौशल्य तुमच्याकडे असणं गरजेचं आहे ते तुमच्याकडे असेल तरच तुम्ही ती सिच्युएशन हँडल करू शकता किंवा त्या सिच्युएशनमध्ये प्रगती करू शकता. सो त्याच्यामुळे तुम्हाला फक्त नॉलेज आहे, मला काहीतरी प्रॅक्टिकल केलं आहे, मी लॅबोरेटरीमध्ये प्रॅक्टिकल केलं आहे, मी परीक्षा दिल्या आहेत, मला थिअरी येते, फक्त एवढंच पुरेसं नाही आहे, तर ॲक्च्युअल एन्व्हायरमेंटमध्ये म्हणजे जिथे वेगवेगळे प्रसंग तुमच्यावर येऊ शकतात जे तुम्ही कधी पाहिले नाहीत आधी, तरी तुम्हाला तिथे काम करता आलं पाहिजे आणि असं काम करण्याची संधी आपल्याला internship देते. म्हणजे कसं, तर एका नर्सचं एक्झाम्पल घेऊ आपण. नर्सला काय शिकवतात? सगळी थिअरी शिकवली की इंजेक्शन कुठे द्यायचं, कसं द्यायचं, हे सगळं नर्सला माहिती आहे. लॅबोरेटरीमध्ये तिने प्रॅक्टिसही केली छान, आणि ॲक्च्युली हॉस्पिटलमध्ये समोर पेशंट आला. आता तुमचं सगळं ज्ञान आहे, सगळं स्किल आहे तुमच्याकडे, पण जर का एकदम पेशंट घाबरला, बापरे आता काय करायचं, जर तुम्हाला माहितीच नाही की पेशंट घाबरला तर काय करायचं, त्याला शांत करायचं पहिल्यांदा, आणि मग त्याच्यानंतर तुम्ही जे काही नॉलेज आणि स्किल आत्मसात केलं आहे त्याच्यानुसार तुम्ही इंजेक्शन द्यायचं. आता प्रश्न असा आहे की पेशंट एकदम घाबरलेला समोर आला, हे मला फक्त हॉस्पिटलमध्ये म्हणजे रिअल एन्व्हायरमेंटमध्येच कळणार आहे. सो त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला internship मध्ये जाता त्यावेळेला तुम्हाला तुमच्या लॅबोरेटरीमध्ये, तुमच्या वर्गामध्ये जसे प्रसंग येत नाहीत तुमच्यासमोर, असे नवीन प्रसंग तुमच्यासमोर उभे येतात, उभे ठाकतात आणि त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे तुमची कौशल्य वापरायला लागतात, तुम्हाला अधिक कौशल्य आत्मसात करायला लागतात आणि त्याच्यामुळेच तुम्ही खूप चांगलं परफॉर्म करू शकता. सो internship मुळे काय काय फायदे होतात? What are the advantages of internship? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही शिकलाय ते नॉलेज अजून एनहान्स होतं, अजून रिएन्फोर्स होतं, कारण ते तुम्ही वापरता. त्याच्यानंतर तुम्हाला पेरिफेरल नॉलेज पण मिळतं, म्हणजे आजूबाजूला त्या एन्व्हायरमेंटमध्ये ते कसं वापरायचं नॉलेज, जे मी शिकलोय, जे मी थिअरी शिकलोय, जे मी प्रॅक्टिस केलं लॅबोरेटरीमध्ये, ते कसं वापरायचं ते मला कळतं. त्याच्यानंतर तुमची हँड्स ऑन प्रॅक्टिस होते आणखीन वेगळी. त्याच्या पुढे तुम्हाला वर्किंग एन्व्हायरमेंटचं एक्सपोजर मिळतं आणि त्याचा फायदा काय होतो की तुम्ही ज्या वेळेला पुढच्या जॉबमध्ये जाता त्या जॉबमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होतो, कारण तिथे वर्किंग एन्व्हायरमेंट असणार आहे. work कल्चर समजलं जातं, म्हणजे एखाद्या कंपनीचं काम कसं चालतं, तिथले लोक एकमेकांशी कसं वागतात हे तुम्हाला कळतं आणि त्याचा तुमच्या जॉबमध्ये तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची इंटरपर्सनल किंवा कम्युनिकेशन स्किल पण इम्प्रूव्ह होतात, कारण तिथे कसं होतं, तुम्हाला बऱ्याच लोकांशी, नवीन लोकांशी संवाद साधावा लागतो. कॉलेजमध्ये, शाळेमध्ये म्हणा, तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा तुम्ही फक्त तुमच्या ओळखीच्या लोकांशीच बोलत असता. इथे तुम्हाला नवीन लोकांशी संपर्क साधायचा आहे, त्यांच्याशी कसं बोलायचं आहे, पोलाइटली कसं बोलायचं आहे, मॅनर्स कसे सांभाळायचे, हे सगळं तुम्हाला internship मध्ये शिकता येतं. त्याच्यानंतर हे सगळं जर का तुमच्या हे सगळं जर का तुम्ही शिकलात तर तुमचा कॉन्फिडन्सही खूप चांगला बूस्ट होतो. आणि सगळ्यात अजून चांगलं एक ॲडव्हान्टेज म्हणजे हे तुम्ही तुमच्या रेझ्युमेमध्ये लिहू शकता. जर तुम्ही रेझ्युमेमध्ये internship ॲड केली तर तुमचा रेझ्युमे पुढच्या सिलेक्शनसाठी जॉबच्या आणखीन पॉवरफुल होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की समजा तुम्ही ज्या कंपनीमध्ये internship करताय तिथल्या वरिष्ठ लोकांना जर का तुम्ही आवडलात तर तुम्हाला ते वरिष्ठ लोक जॉबसुद्धा ऑफर करू शकतात. त्यामुळे इंटर्नशिपमध्ये तुम्हाला ॲक्च्युली फुल टाईम किंवा परमनंट जॉब मिळवायची सुद्धा एक चांगली संधी उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे माझं असं सजेशन आहे की तुम्ही इंटर्नशिपकडे खूप लाईटली किंवा हां ठीक आहे ते काय एक माझा सिलेबसचा भाग आहे असं म्हणून बघू नका, तर internship सिरियसली करा आणि internship तुम्ही सिरियसली जेवढी कराल तेवढं तुमचं करिअर प्रोग्रेशन फास्ट होईल.